श्री स्वामी समर्थ मंडळी, श्रीयंत्राच्या नुसत्या अस्तित्वाने आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि मंगलमय होते. ज्या घरात हे श्रीयंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान सन्मान, ऐश्वर आणि सकल समृद्धीची प्राप्ती देखील आपल्याला होत असते. श्रीयंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. श्रीयंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी आदी संकटापासून मुक्ती देखील आपल्याला मिळत असते. श्रीयंत्रामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपले जीवन आनंदी, सुखमय होऊन जाते. तसेच हे यंत्र म्हणजे सर्व संकटापासून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा राजमार्ग आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन देखील मानले जाते. श्रीयंत्र जर घरात असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरात नेहमी वास्तव्य करते, तसेच अखंड टिकून देखील राहते. म्हणतात माता लक्ष्मी खूप चंचल आहे, एका ठिकाणी माता लक्ष्मी कधीच टिकून राहत नाही. जर आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मी सदैव आपल्या आसनावर बसलेली असते. श्रीयंत्र तुम्ही कोणत्याही शुभ प्रसंगी आपल्या घरामध्ये आणू शकता. श्रीयंत्र तुम्ही पौर्णिमेला जरी आणले तरी अत्यंत शुभ मानले जाते. तसेच एखाद्या शुक्रवारी जरी तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणले तरीही शुभ मानले जाते. धनतेरसच्या दिवशी देखील तुम्ही श्रीयंत्र आपल्या घरी आणून त्याची स्थापना करू शकता. श्रीयंत्राची स्थापना तुम्ही पौर्णिमा किंवा शुक्रवारी करू शकता. शुक्रवारी आपण श्रीयंत्राची स्थापना केली तरीही चालते. श्रीयंत्राची स्थापना करण्या अगोदर आपल्याला श्रीयंत्राला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. नंतर हळद कुंकवाच्या पाण्याने देखील श्रीयंत्राला व्यवस्थित अभिषेक करून घ्या. हा अभिषेक करण्याआधी तुम्हाला गणपती बाप्पाचं पूजन देखील करणं खूप महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाचं पूजन करूनच आपल्याला श्रीयंत्राच्या पूजेला सुरुवात करायची आहे. एखादी सुपारी मांडून किंवा गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करून गणपती बाप्पांना स्थान देऊन नंतरच तुम्हाला श्रीयंत्राची पूजा करायची आहे. श्रीयंत्राची पूजा करताना तुम्हाला श्रीसूक्ताचा पाठ करायचा आहे. श्रीसूक्त तुम्हाला 16 वेळा बोलायचा आहे व माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र जो तुम्हाला माहीत असेल तो तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जरी तुम्ही बोललात तरीही चालतं. अभिषेक केल्याच्या नंतर तुम्हाला कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करायचंच आहे. कुंकुमार्चन तुम्ही 108 वेळा किंवा 1008 वेळा करू शकता. कुंकुमार्चन करताना देखील श्रीसूक्तच आपल्याला बोलायचं आहे. कुंकुमार्चन तुम्ही 3 बोटानं करायचं आहे. अंगठा, मध्यमा व अनामिका या 3 बोटाने थोडे थोडे कुंकू घेऊन आपल्याला श्रीयंत्रावर टाकत जायचं आहे व कोणताही महालक्ष्मीचा एक मंत्र जरी मानला तरीही चालेल, परंतु तुम्ही श्रीसूक्त देखील म्हणू शकता. नंतर आपल्याला कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर लक्ष्मी मातेची आरती करायची आहे, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. गोडाचा नैवेद्य आपल्याला या दिवशी आवर्जून लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. नंतर आपली श्रीयंत्राची पूजा संपन्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी हे कुंकू तुम्ही एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. हेच कुंकू तुम्ही दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करायला वापरू शकता किंवा रोज तुम्ही आपल्या डोक्याला हे कुंकू लावायचं आहे. परंतु हे कुंकू नंतर तुम्ही देवाला अजिबात वापरायचं नाही. एखादी वेगळी डब्बी भरून त्याच्यामध्ये हे कुंकू आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाताना ह्या कुंकवाचा टिळा लावून जर तुम्ही गेले तर तुमचे कामं संपन्न होतात. तसेच हे कुंकू तुम्ही तिजोरीमध्ये देखील ठेवून देऊ शकता. त्याने देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील व घरामध्ये धनाची पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. त्याच्यासाठी ह्या कुंकवाला आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये पोटली बांधून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब.